काँग्रेसचे पदाधिकारी सुद्धा शिवसेनेबरोबरच प्रचारात सक्रिय सहभागी असल्याचं दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांनी सांगितलं.
महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार अमर पाटील यांच्या प्रचारार्थ सैफुल परिसरातील ओम गर्जना चौकात कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उमेदवार अमर पाटील यांच्यासह भीमराव बाळगे, सुधीर लांडे, संतोष केंगनाळकर, मल्लेशी बिडवे, रविकांत कांबळे, श्रीशैल रणखांबे, कय्यूम बलोल खान, भीमाशंकर जमादार, सुरेश धुरपे, किरण पाटील, राजाभाऊ भरमगोंडे, धोंडप्पा हडपत, सिद्धाराम बरणनवरू, भगवान हुलजंतीकर, अमोल पाटील आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना अमर पाटील म्हणाले की विद्यमान आमदारांनी विकासच केला नाही. आपल्या भागातील अनेक गावातील रस्ते दुपदरी होणं अपेक्षित होतं, पण तसं काहीही झालं नाही. अनेक ठिकाणी पाणी आणि साध्या विजेची देखील सोय केली नाही. सोलापुरातील सुशिक्षित तरुण मुलं रोजगार नसल्यानं पुण्या मुंबईला जात आहेत, ते थांबवण्यासाठी इथं I T park होणं महत्त्वाचं आहे. भाजपसह विद्यमान आमदारालाही हद्दपार करा असं आवाहन अमर पाटील यांनी केलं.
येणाऱ्या काळामध्ये या भाजप सरकारला देखील हद्दपार करायचं आणि या भाजप आमदारांना पण हद्दपार करायचं. आणि या भाजपच्या लोकांनी फार मोठं षडयंत्र रचलेलं आहे. कसं सांगा बघू, जे आज पंचवीस उमेदवार आहेत त्यातले तेवीस उमेदवार ते बीजेपी बीजेपीच्या बी टीम उमेदवार काय महाविकास आघाडीचं मतदान खायला पाहिजे आणि अडचण यायला पाहिजे अशा पद्धतीचं यांचं षडयंत्र या बीजेपी लोकांनी केलेलं आहे. म्हणून आपण या सर्वसामान्य जनतेला, मतदार बंधूंना मी आवाहन करू इच्छितो आणि विनंती करू इच्छितो की आपण कोणी देखील या अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांना मतदान घालून वाया घालू नका आणि इतरांना पण सांगा तुमचं मतदान वाया घालू देऊ नका, जे निवडून येणारं सीट आहे त्यालाच मतदान करा, अशा पद्धतीनं तुम्ही विनंती करा.
काँग्रेसचे पदाधिकारी सुद्धा शिवसेनेबरोबर प्रचारात सक्रिय सहभागी असल्याचं अमर पाटील यांनी आवर्जून सांगितलं.
व काँग्रेसचे नेते सक्रिय पद्धतीनं सहभाग झालेले आहेत आणि डॉक्टर धवलसिंह दादा मोहिते पाटील जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे, त्यांनी आमचे आमचे बंधू समान आहेत, त्यांनी देखील जाहीर पाठिंबा दिलेले आहेत उद्धव साहेबांच्या जाहीर सभामध्ये. आणि तेव्हापासून सर्व काँग्रेसचे वरिष्ठ नेते कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. आणि त्या प्र या बैठकीप्रसंगी लांडगे साहेब उपस्थित आहेत, बिडवे सर उपस्थित आहेत आणि आमचे बाळगे साहेब, तयार बोरुल खान साहेब, शेख साहेब आणि असे सर्व वरिष्ठ काँग्रेसचे नेते, तालुक्याचे नेते, जिल्ह्याचे नेते उपस्थित आहेत.
प्रचंड प्रतिसाद मला सर सर्व ठिकाणी मिळत आहे. नीलमनगर भाग असू दे, शहरामध्ये नई जिंदगी भाग असू दे, सैफुल परिसर असू दे किंवा जुळे सोलापूर असू दे, ग्रामीण भाग असू दे, उत्तर तालुका असू दे, सर्व ठिकाणी मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मला यंदा अमर पाटीलला आमदार करायचंच असं जनतेने ठरवलेलं आहे आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन.